कवितेचं नाव आहे रोल तुझा न्यारा. बाप रे बाप किती मोठा व्याप, बाप रे बाप किती मोठा व्याप, साऱ्यांची तुझ्यावर कौतुकाची थाप. अहोरात्र काम तुझं थकत नाहीस बरा, अहोरात्र काम तुझं थकत नाहीस बरा, कामाचं रहस्य तरी सांगशील का जरा? कमी नाही जास्त नाही, नाही भेदभाव खरा, कमी नाही जास्त नाही, नाही भेदभाव खरा, न्यायाने साधतोस समन्वय तो सारा. कसं काय करतोस वर्चस्व तू साधतोस, कसं काय करतोस वर्चस्व तू साधतोस, कुठे शिकलास सारं कळेल का रे जरा? अस्तित्व तुझं सर्वत्र दिसत नाहीस कुणाला, अस्तित्व तुझं सर्वत्र दिसत नाहीस कुणाला, प्रत्येकाच्या हृदयात ठाण मांडून बसलेला. प्रगती केली मानवाने धन्य धन्य तो झाला, प्रगती केली मानवाने धन्य धन्य तो झाला, पण पण जन्ममृत्यूचा फॉर्म्युला कुणालाच नाही कळला, जन्ममृत्यूचा फॉर्म्युला कुणालाच नाही कळला. धन्यवाद.